नमस्कार, मी गौरी संतोष शिवपूजे. आपण पाहत आहे खानदेशचे number 1 news channel, Star18 News channel.
बऱ्याचसं बोलण्याचं या ठिकाणी येतं, परंतु अनेक विकास करायचा असेल, या परिसरात आपल्याला काहीतरी न्याय पाहिजे असेल तर न्याय देणारा व्यक्ती दादा आहे, खंबीर नेतृत्व आहे. दादाच्या मागे आपण सगळे उभे आहोत आणि दादा हाच आपला पक्ष समजून आपण दादाला, मी जसं शांताराम बापूने सांगितलं तसं मी आपल्याला पाठिंबा देतो आणि दादाचा पक्ष हा माझा पक्ष आहे असं मी समजतो.
अध्यक्ष म्हणून कोणत्याच गोष्टीचा विचार केला नाही, त्यांच्या मागे आम्ही राहू एवढीच दादाला विनंती करू, कुठेही राहा, पण ही संस्था, हा परिसर, हा तालुका आपल्या निश्चित कामाची वाट पाहतोय. मी आपल्याला शुभेच्छा देतो, आपण कुठेही राहा, आम्ही सदैव आपल्या पाठीशी राहू. आणि एकच आहे.
नाही, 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 असं नाही. मी माझं मनोगत व्यक्त करतो. व्यक्ती माझं मनोगत आहे. कोणी नाराज होऊ नका. तुम्ही बोलले आम्ही नाराज झालो का? आपल्याला काय मिळालं आजपर्यंत? आपण फक्त दादापर्यंत जातो, दादा आपले. आम्हाला पक्षाची काही घेणं देणं नाही दादा. जिथं तुम्ही आहे तिथं आम्ही आहे. कोणता पक्ष आम्हाला चालत नाही. हा, आजपर्यंत तुम्ही सांगा, आजपर्यंत किती वर्ष झाले आमदारला भाऊला निवडून येताना, आजपर्यंत त्यांच्या घरासमोर आम्ही गेलो नाही. आजपर्यंत कोणत्याही कामासाठी आम्ही गेलो नाही. का गेलो नाही? तुम्ही आमच्या हृदयात आहे. आम्ही तुम्हाला काढू शकत नाही. या पक्षाच्या त्या पक्षाच्या काही गोष्ट नाही इथं. इथं फक्त तुम्ही आहे, आमच्यासाठी तुम्ही आहे आणि तुमच्यासाठी आम्ही आहे.
जर का आपल्याला आपलं स्वप्न पूर्ण करायचे तर दादाच्या मंदिरावर गेलं पाहिजे. कुठपर्यंत घरच्या भाकरी मामाच्या बकऱ्या चारणार आहे? कुठपर्यंत? मागच्या इलेक्शनच्या टायमाला मी दादांसोबत होतो, पूर्ण दिवस सोबतच राहिलो मी दादांसोबत. मी भरपूर असे कार्यकर्ते पाहिले की दादाच्या तोंडावर गोड बोलता, बरं का. आपल्याला कधी वाटलं असेल तो भाऊ ते चव्हाण साहेब बोलले की आपण खवतोय, पण खरोखर परिस्थिती अशी आहे, दादा त्या गावाच्या बाहेर गेले, कार्यकर्ते घरी बसता. असं मनापासून कोणता कार्यकर्ता काम करतो की दादा आमदार झाला पाहिजे म्हणून? सर, फक्त दादा आले की ते पुढी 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 करता. हे धाडे सरकारचे कार्यकर्ते लोक पाहिजे आपल्याला, समजलं का? त्याच्यामुळे दादा जो निर्णय घेणार आहे तो एकदम बरोबर आहे माझ्या मते. जर दादा सत्तेत आले तर तुमचं गल्लीतलं काम दिल्लीमध्ये होईल, एवढी गॅरंटीने सांगतो मी तुम्हाला. तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. संजू दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. एकच वादा, संजू दादा.
तुम्हाला हवालदार पाहताना आमच्याकडून पाहणार नाही.
फौजदार आहे, फौजदारच राहा, तटी जाऊन तुम्हाला हवालदार होणार हे गोष्ट लक्षात घ्या.
आज तिथे जाऊन आपल्याला जाऊन तुम्हाला आमदारकी इकडे नाही भेटत आहे, समजा तिकडे जाऊन भेटणार आहे का? तिकडे जाऊन हा आपल्याला आमदार करणार आहे का? तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार साहेबांना सोडून, त्यांची साथ सोडून कुठेही जाऊ नका. स्वाभिमानाने आपल्या पक्षात आपण तुम्ही जे नेते आहेत आमचे नेते म्हणून राहा आणि आम्ही तुम्हाला नेते म्हणून बघतो.
दादासाहेब, तुमच्याकडे संघर्ष योद्धा म्हणून आम्ही बघतोय. आजपर्यंत तुमच्याकडे बघत असताना संघर्ष काय असतो तो संघर्ष डोळ्यासमोर ठेवून आमच्या माझ्यासारखा तरुण हा राजकारणात उतरलेला आहे.
तिकीट घेणारा माणूस आहे संजयदादा गरुड. या तिकिटाच्या बाबतीत शेवटी निवडून येणं न येणं हा लोकशाहीचा हे आहे. सगळ्या गोष्टी पैशानं होत नाही. पैसा खाऊन सुद्धा लोक मत देत नाही. एक ज्वलंत उदाहरण पौड ग्रामपंचायत आहे.
की आम्हाला तुम्हाला फौजदारचा हवालदार झालेलं पाहता येत नाही, परंतु मी उलट विचार करणारा कार्यकर्ता आहे दादा. बऱ्याच वेळेस हवालदाराचा फौजदार नाही तर फौजदाराहून DYSP होता येतं, हे माझं वैयक्तिक मत आहे. मी वैयक्तिक फक्त संजू दादांसोबत काम केलेलं आहे. संजू दादांनी माझ्या खांद्यावर हात ठेवून मला ज्या अडचणी आल्या त्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु माझा एक कार्यकर्ता म्हणून किंवा एक परिवारातला व्यक्ती म्हणून मी सदैव दादांच्या आणि दादांच्या सोबत आहे. दादा जो निर्णय घेतील तीच आमच्यासाठी पूर्व दिशा असेल आणि तिथेच आम्ही काम करू.
तो डोळ्यासमोर ठेवा आणि खंबीर परिस्थितीत गंभीर निर्णय घेऊन या जो काय आपल्याकडे हा प्रश्न इथं प्रश्न निर्माण झाला आहे त्याला सामोरं जायचं खऱ्या अर्थानं गरज आहे. कार्यकर्त्यांचे आता यांचे आपण किती उपकार मानायचे, कार्यकर्त्यांचे आभार किती मानायचे. आजही तुमच्या बरोबर आहेत, तुमच्या विचाराला तुम्ही आजही फाटा दिला तर आजही सगळे लोक तुमच्या बरोबर आहेत की नाही? सगळे सगळे.
मैं जा रहा हूं उजालों की जुस्तजू लेकर, दादा सता रहा है अंधेरा, तुम मेरे साथ चलो, सता रहा है अंधेरा, तुम मेरे साथ चलो. बस इतना कहकर मैं अपनी बात को यहीं पे खत्म कर.
मला दादांचा फोन आला. दादा मला विचारत होते का फारुख खाटी आपण भाजपात जातोय का? म्हटलं दादा मी कधी भाजपात जाणार नाही आणि कधी सोडणार नाही आपल्याला. दादा मला ऑफर दिली होती का तुम्ही 40 लाख रुपये घ्या अहो तुम्ही आमच्या पक्षात या. दादा ते 40 लाख रुपयाला ठोकर मारून मी आपल्या पक्षात राहून आपला 5 वर्ष आपली कमान सांभाळून दिली. दादा नगरपंचायत मध्ये मी कोणाला घाबरला नाही.
इतकी मोठी जनशक्ती होती, त्यांच्या विरोधात लढलो आम्ही. चारही लोक होते, निरंजन असेल, आमचे योगी दादा असेल, गजानन असेल, फारुख खाटीक असेल. दादा, आम्ही आपली कमान 5 वर्ष सांभाळून दिलेली आहे. कुठला त्यांचा एक रुपया खाताना मी आपला स्वतःचा आधार ठेवला आहे. का संजू दादा खरं माणूस आहे, देव माणूस आहे, सच्चा माणूस आहे, माणसाला खोटा चालत नाही. त्यासाठी दादा भरपूर भाजपाचे लोक आपल्याकडे आलेले. का आले? का आपल्या कामानिमित्त आलेले. दादा, त्यांना कसा वाटत असेल. और शेंदुर्णी म्हणजे मी अक्षरशः डोळ्यांना बघितलंय दादा, ते पक्षात घेता फक्त 4 वेळा ते सांगता, या प्रमुख पाहुणे तुमच्या हाताना रेबिन काटा, प्रमुख पाहुणे तुमच्या हाताना कुऱ्हाडी मारा. ज्यावेळी 4 महिने होते दादा, त्यावेळी ते विसरून जाता तर भाजपचा प्रमुख पाहुणा आहे का नाही आहे. दादा, आपला नेतृत्व भरपूर उंच आहे. दादा, आम्हाला स्वतःला बघायचं आहे. दादा, तुम्ही आमदार का आम्ही मिनिस्टर बघू तुम्हाला, ही आमची स्वतःची इच्छा आहे दादा. और मी गवाही देतोय दादा, शेंदुर्णीचे तमाम मुसलमानांचे वतीनं गवाही देतोय की दादा, आम्ही तुम्हाला कुठेही सोडणार नाही. दादा, तुम्ही फार मोठे आहे, तुमची ताकद एकदम जोरात आहे दादा. तुम्ही काही साधे माणूस नाहीये. तुम्ही कधी निर्णय कधी घेतला दादा, तर कोणाच्या जामनेर तालुक्याच्या कोणत्याही कार्यकर्त्याच्या पायात काटा चुकणार नाही.
माझ्या ज्या भावना तुम्ही दुखवल्या, ज्या ज्या लोकांनी दुखवल्या, त्या तुम्ही पुसू शकणार नाही. माझ्या अंतकरणाचं वाक्य.